शिवजयंतीचा उत्साह राज्यभरामध्ये सुरू आहे. पाहुयात त्या संदर्भातल्या बातम्या. बातमी सिंधुदुर्गातून. शिवरायांना अभिप्रेत असणारं राज्य पुन्हा एकदा यावं असं वैभव नाईक यांनी म्हटलेलं आहे. शिवजयंती निमित्ताने मालवणमधील सिंधुदुर्ग किल्ल्यावर माजी आमदार वैभव नाईक हे शेकडो शिवभक्तांसह शिवराजेश्वर मंदिरामध्ये जिरेटोप आणि पुष्पहार अर्पण करत नतमस्तक झाले. यावेळी त्यांनी राज्यातील शिवप्रेमींना शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारं राज्य पुन्हा एकदा राज्यात यावं अशी प्रार्थना माजी आमदार वैभव नाईक यांनी शिवराजेश्वर मंदिरात केली. सिंधुदुर्ग किल्ल्यावर वैभव नाईक यांनी उपस्थित राहून त्या ठिकाणी शिवराजेश्वर मंदिरात पूजा केली आहे.
शिवराज्य मंदिर हे एकमेव मंदिर संपूर्ण देशातलं आहे आणि ते छत्रपती राजाराम काळांच्या काळापासून आहे. अनेक वर्ष इथले सकपाळ आहेत, इथले सर्व कुटुंबीय आहेत, हे सगळं या ठिकाणी दरवर्षी वेगवेगळे उपक्रम करत असतात आणि हे ऐतिहासिक कालापासून सुरू आहे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही या ठिकाणी आलो, नतमस्तक झालो आणि महाराष्ट्राला छत्रपतींच्या काळामध्ये जशी महाराष्ट्राची एकजूट होती, जशी छत्रपतींनी सगळ्या मराठी माणसांना एकत्र केलं, तसंच या ठिकाणी पुन्हा एकदा मराठी माणसं एकत्र येऊन छत्रपतींच्या काळासाठी राज्य पुन्हा एकदा महाराष्ट्रात स्थापन झालं पाहिजे अशी आम्ही प्रार्थना या ठिकाणी केली.